सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या यारी दोस्ती ग्रुपने मासवण येथील एका महिलेसाठी रक्तदान करून पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपत पुण्याचं काम केल्याचं सिद्ध केलं आहे. गरजेवेळी रक्तदान केल्याने गरजू महिलेच्या कुटुंबियांनी यारी दोस्ती ग्रुपचे अगदी मनापासून आभार मानले आहे. पालघर जिल्ह्यातील मासवण गावातील वनिता विलास जाधव या रुग्ण महिलेला धुंदलवाडी येथील वेदांता हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान ओ पॉझिटिव्ह रक्ताची तातडीची आवश्यकता निर्माण झाली होती. अशा परिस्थितीत रुग्णाच्या कुटुंबियाने यारी दोस्ती ग्रुपकडे मदतीचे आवाहन केले. तर ग्रुपमध्ये आलेल्या या मेसेजची दखल घेऊन जव्हार येथील यारी दोस्ती ग्रुपचे सदस्य अविनाश कांबळी यांनी विलंब न करता वेदांता हॉस्पिटलमध्ये पोहोचून वनिता जाधव यांच्यासाठी रक्तदान केले. या सामाजिक सेवेमुळे अविनाश कांबळी यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर यारी दोस्ती ग्रुपच्या या संघटित प्रयत्नांनी पुन्हा एकदा समाजात एकतेची आणि सामूहिकतेची भावना अधोरेखित केली आहे.